मित्रांनो, आज आपण कुठे आले आहेत माहिती आहे का? आज आपण आहेत विक्रमगडला गणपती मंदिर पाहणार आहेत. चला तर आता आतमध्ये जात आहेत आपण. खूप छान रंगबिरंगी मंदिर आहे, तुम्हाला पण आवडेल.
हा आहे रंगबिरंगी प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराच्या आतमधून आपण गेल्यानंतर आपल्याला आजूबाजूला दिसत आहे की खूप छान प्रकारे झाडं लावली आहेत आणि अगदी डाव्या बाजूला आहे दवाखाना. तर आता आपण जात आहेत मंदिराकडे. अगदी उजव्या बाजूला आहे मंदिर. हेच ते मंदिर रंगबिरंगी. आतमध्ये शिरल्यानंतर आपण पाहू शकतील नक्षीदार आणि रंगबिरंगी असं मंदिर आहे. खूप सुंदर असं रंगाने रंगवलेलं आणि आतमध्ये शिरल्यानंतर मंदिराच्या अगदी आपल्याला आठवत की आपण असं वाटते की पुण्याला आले आहेत. दगडूशेठ हलवाई ह्या सेम दिसणाऱ्या गणपतीची मूर्ती आहे. आता आपण जात आहेत मंदिराच्या परिसर, आजूबाजूचा जो परिसर आहे तर खूप सुंदर असं नदी आहे आणि नदीच्या अगदी कडेवर आहे हे गणपतीचं मंदिर. कधीही आपण भेट देऊ शकते. इथे कोणाची परवानगी किंवा कोणाला बंदी असं काही नाही. कोणीही येऊ शकते, दर्शन घेऊ शकते गणपती बाप्पांचं. आणि मला तरी वाटते ही व्हिडिओ पाहून गणेश चतुर्थीला नक्कीच इथे गर्दी होणार आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, कारण खूप सुंदर असं आजूबाजूचा परिसर पण आहे आणि बाप्पांची छानशी मूर्ती आहे. हे बघा, हे पाहतील तर इथे तलाव जसं बनवलं आहे, कारंजा बनवल्या आहेत आणि मच्छी सोडलेली आहे याच्यामध्ये. हे बघा, हे बाजूला आहे मंदिर. नक्कीच आपली पण इच्छा झाली असेल की अशा लोकेशनवर ह्या गणपतीचं मंदिर आणि दर्शन घेण्यासाठी कधी आपण जाऊ, तर नक्कीच भेट द्या गणपती बाप्पाच्या मंदिराला. आणि जर व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.